Welcome to Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आत्ता कायचं सध्या मी रानात आणि लिंबाच्या झाडाखाली, भरपूर असं ऊन आहे आणि आत्ता शेतामध्ये उडीद पेरायचं चालू आहे. म्हणजे सीताफळात होतं काल पाळी ती घातलेली आणि आता उडीद पेरतात. तर तर असं पाळी ती घातलेली आणि छोट्या ट्रॅक्टरनी आता उडीद पेरायचं चालू आहे. आणि ही पहा घोडे पण कसे उडतात, दिसतात का आकाशात छोटे छोटे. तर इथं उडीद आणि त्यासोबतच खत पण पेरून घ्यायचं आहे, कारण आता वापसा पण झालेला आहे आणि चांगलं पाळी पण बसलेली, मोगडा पण घातलेला. तर थांबा, ट्रॅक्टर दाखवते इथे तो.
हा? येऊ दे, नाही, इकडून घे ना आधी. इकडे घेऊन, इकडून घेऊन होईल ना. मग तिकडे कसं वळताय कसं येईल तुला? या कडीहून घेते, वळून आलं मग तिकडे जाता येईल. त्या कडेने घे म्हटलं, म्हणजे परत वळवता येईल तुला, इकडे इथून घेता येईल ना या बाजूने. इकडे इकडे ये. ये ये ये. हा, जाऊ दे पलीकडे पली ये, जाऊ पलीकडे थोडी. दिवस नाही होत तरी असं घे. थांब, हा, ओके, थांब. जाऊ दे.
तर उडदाची जात आम्ही निर्मलची TNU 7 ही व्हरायटी पेरतो आणि आणि त्यासोबतच खत चा डोस म्हणून 20-20-0-13 टाकतो. तर तुम्ही कोणती व्हरायटी वापरता किंवा पण आहे. आणि नंतर पण शेतात दुसरीकडं तुरी आणि त्याच्यात आंतरपीक म्हणून उडीदच पेरायचं आहे. तर पाहू ते कसं काय. तर हे असं पेरणी यंत्र आहे आणि इथून असं खत, हे असं खत टाकलेलं आहे. हे खताचा कप्पा असतो आणि एक बियाचा. बघा, हे बी असं यात उडीद घातलाय. नंतर इथून असं पडतं. करावं चालू. आणि ही मागं चेन फिरल्यानंतर, ही चाक फिरल्यानंतर बी पडतं आणि खत दोन्ही पण पडतं ना. चला स्टार्ट. मला माहीत नव्हतं, मला आजच माहीत झालं की बाबा ही चेनीवरच फिरल्यानंतर बी पडतं. तर हे पहा, असं चाक फिरतं, मग त्यानंतर हे असं, ज्याला माहीत नाही त्यांच्यासाठी, ज्यांना माहीत आहे त्यांना तर काय कॉमनच असेल. तर झालं फायनली ही रान पेरून. आता ही शेवटचीच ही. दररोज उडीद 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 पेरायचा पेरायचा चाललेलं एक फायनली आज संपलेलं एक. आता नंतर उद्या.